शहादा शहरातील गरीब नवाज परिसरात असलेल्या माजीनगर भागात बिबट्याचे सावट, बिबट्याचा फोटो होतोय व्हायरल. काल 27 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 9 वाजेच्या दरम्यान गरीब नवाज परिसरात असलेल्या माजीनगर भागात बिबट्या असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे परिसरात नागरिकांनी एकच गर्दी केली. इरफान पठाण यांच्या घराच्या मागे असलेल्या वस्तीमध्ये झाडे झुडपांमध्ये बिबट्या गेल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. त्या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी तसेच पोलीस प्रशासनाला पाचारण करण्यात आले. रात्री उशिरापर्यंत बिबट्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न वन विभागाने केला. त्यानंतर मात्र ज्यांनी बिबट्या बघितला होता त्यांनी त्याचे फोटो काढून व्हायरल केल्याचे समजते. आज दिवसभर काल रात्रीपासून सोशल मीडियावरती एक बिबट्याचा फोटो व्हायरल होत आहे. सदरील बिबट्याचा फोटो हा शहादा शहरातील माजीनगर भागातील असल्याचे समजते. या ठिकाणी नागरिकांनी रात्रीच्या वेळेस आग पेटवून देखील बिबट्याला पळवण्याचा प्रयत्न केला. मात्र या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण या आधी सुद्धा हॉस्पिटलमध्ये बिबट्या घुसल्याने एकच खळबळ माजली होती. तरी जनतेने सतर्क राहावे हेच महत्त्वाचे. K10 News Network, Shahada.